नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. निवडणुकीची चौथी फेरी, चौथा टप्पा शांततेनं आणि अतिशय व्यवस्थित पार पडलेला आहे. आता पाचवा आहे 20 तारखेला, 26ला सहावा आणि 1 तारखेला सातवा शेवटचा टप्पा. तुम्हाला एक गोष्ट या सगळ्यामध्ये वारंवार लक्षात आली असेल की लो टर्नआउट, कमी मतदान कसं आहे आणि त्याच्या निमित्तानं सगळे हे लिब्रांडू पत्रकार विचारवंत बडवा बडवी करून घेत आहेत वैचारिक पातळीवरती. यांचा खोटारडेपणा बघा, म्हणजे प्रत्यक्ष आकडे जे समोर आलेले आहेत निवडणूक आयोगाच्या वतीनं, आताचही मी तुम्हाला सांगतो, हा जो आकडा आहे 67.71, मी तुम्हाला याचा स्क्रीनशॉट आवर्जून दाखवतो. इलेक्शन कमिशनचं त्यांनी एक ॲप तयार केलेलं आहे, तुम्ही पण ते डाउनलोड करून घेऊ शकता. तुमच्यापैकी जे थोडेसे टेक्नोसॅव्ही आहेत, मोबाईलची त्यांना बऱ्यापैकी माहिती आहे, प्ले स्टोअरमध्ये जाऊन तुम्ही इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया असं टाका, त्याच्यावरती हे ॲप तुम्हाला दिसेल. आणि ह्या ॲपमध्ये प्रत्येक टप्प्याला किती मतदान झालेला आकडा, म्हणजे एक तर संपूर्ण देशातला आकडा येतो, प्रत्येक राज्याचा आकडा येतो, त्या राज्यातल्या ज्या मतदारसंघाची नावं येतात त्याचा आकडा येतो आणि त्या मतदारसंघावरती क्लिक केल्याच्या नंतर त्याच्या अंतर्गत येणाऱ्या विधानसभा त्यांचा आकडा येतो. म्हणजे इथपर्यंतचे आकडे अप टू डेट त्यामध्ये दिलेले आहे, तुम्ही जरूर ते पाहू शकता. हा आकडा आहे 67.71, म्हणजे आत्ता मी तुमच्यासमोर हा Video ठेवतो आहे, ह्या आत्तापर्यंतचा हा आकडा आहे दुपारी 12 वाजेपर्यंतचा, कदाचित अजून दुपारी संध्याकाळपर्यंत रिवाईज आकडा अजून जास्तीचा समोर येईल. ह्यांनी जे खोटारडेपणा केलेला होता, मागच्या लोकसभा निवडणुकीमधली जी सरासरी आहे 66.78 अशी काहीतरी आहे, मागच्या सरासरीच्या पेक्षा थोडासा जास्तीचा आकडा आत्ताच्या या चौथ्या फेजच्या निवडणुकीच्या मतदानाचा आलेला आहे. आणि हे खोटारडेपणा काय करत होते की लोक बाहेर कसे पडले नाहीत, लोकांची नाराजी कशी आहे, याचा फटका भाजपलाच कसा बसणार आहे. भाजपला बसेल नाही बसेल ती गोष्ट वेगळी, पण हे ज्या पद्धतीचा बुद्धिभ्रम समोर ठेवतात. माझं म्हणणं आहे की जेव्हा तुम्ही आकड्यांनी बोलता तेव्हा विशुद्धपणे आकड्याच्याच पातळीवरती तुम्हाला बोलावं लागेल. त्या ठिकाणी जर तुम्ही मनानं काय, म्हणजे उदाहरणार्थ महागाई वाढली, अरे जर महागाई निर्देशांक ज्याच्यावरून महागाई मोजली जाते, तुम्हा मला वैयक्तिक पातळीवरती तुमच्या माझ्या खिशाला एखादी गोष्ट कमी जास्त पडली म्हणून महागाई ही व्याख्या वापरता येत नाही. एक दोन माणसांना वैयक्तिक पातळीवरती अडचण आली म्हणजे ती देशाची असत नाही. महागाई मोजण्याचा जो निर्देशांक आहे तो आधीपासून एका विशिष्ट शास्त्रीय पद्धतीने तो काढला जातो. तो चूक म्हणा नाही तर बरोबर म्हणा. समजा जर तुम्ही आजच्या आकड्याला चूक म्हणणार असाल तर कालचा जो आकडा होता तो याच आधारानं काढलेला होता, किंवा अगदी UPAच्या काळात, Congress च्या काळामध्ये अशाच पद्धतीची आकडेवारी त्या क्षेत्रातले तज्ज्ञ जी काढून देत होते, आताही ती तशीच येत आहे. त्याच्यामुळे दोन आकड्यांची चूक असेल तर चूक आणि बरोबर असेल तर बरोबर, तशीच तुलना होणार.
कालचे आकडे बरोबर होते ना आजचे आकडे मात्र चूक आहे असं चालणार नाही. किंवा आत्ता ह्या निवडणुकाचं तुम्हाला मी सांगतो, 2019च्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निवडणूक आयोगानं हे ॲप डेव्हलप केलं आणि त्याचे टप्प्याटप्प्याने जिथं निवडणुका होत आहेत, पोटनिवडणुका होत आहेत, त्याची व्यवस्थित विस्तृत शास्त्रशुद्ध आकडेवारी ही त्यांनी जाहीर करायला सुरुवात केली की जेणेकरून पत्रकार असो किंवा तुमच्यासारखे ज्यांना काही उत्सुकता आहे ते लोक असो, या सगळ्यांना ती माहिती मिळावी, याच्यामध्ये कोणाचाही अडथळा असू नये. हा एक थोडासा वेगळा मुद्दा मला तुम्हाला मांडायचा आहे. जसं डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, एखाद्या लाभार्थीकडे पैसे पोहोचवायचे आहेत तर त्या सगळ्यांची खाती काढल्या गेली आणि त्या खात्यामध्ये पैसे आता सरळ शासनाच्या त्या खात्याकडून त्या माणसाच्या खात्यामध्ये त्या विभागाकडून जमा होतात, मध्ये कोणी येत नाही. याच पद्धतीने ही पण माहिती तुमच्यापर्यंत सरळ पोहोचावी, त्याच्यामध्ये अडथळा नको आणि पारदर्शकता आहे याच्यामध्ये. इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने हे आकडे सगळ्यांसाठी खुले ठेवलेत. हे ॲप कुणाच्याही मोबाईलवरती, ज्याच्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहे त्या कोणाकडे ओपन होतं. हे जे सांगतात ना लोकशाही मेलेली आहे, संविधान खतरे में, हुकुमशाही येणार आहे, कुठला हुकुमशहा आपल्या अखत्यारीतल्या एखाद्या संस्थेला अशी मोकळीक देतो की सगळे आकडेवारी तुम्ही सगळ्यांना सांगा म्हणून? आणि हे बिनधास्त खोटं बोलतात सभेमध्ये. आम्ही तो आमच्या दुसऱ्या चॅनलवरती आवर्जून Video केला कुमार केतकरांच्या खोटारडेपणाचा, की ते सांगायला लागलेत की चंद्रपूरमध्ये आधी 60% मतदान झालं होतं, नंतर 68% कसं झालं म्हणून आकडा समोर आला म्हणून. आत्ता याच इलेक्शन कमिशननी जो आकडा काल दुपारी दिला होता तो आकडा घेऊन राजदीप सरदेसाई सारखे लिब्रांडू पत्रकार जेव्हा डिस्कशन करतात तेव्हा 54% आकडा सांगतात Maharashtra तला, जेव्हा की आत्ताचा जो आकडा आलेला आहे 59 पॉईंट काही म्हणजे 60च्या जवळचा आकडा आलेला आहे. म्हणजे ही 6% फरक कुठून आला? कारण की तुम्ही तो आधीचा आकडा घेतलेला होता. नंतर म्हणजे ज्या ज्या मतदान केंद्रावरचे आकडे अंतिम स्वरूपामध्ये किंवा अजूनही ह्याच्यामध्ये पोस्टल बॅलेट आलेले नाहीयेत, हे समजून न घेता ठरून ठरून बुद्धिभ्रम तयार करणे, बौद्धिक भ्रष्टाचार पसरवणे हे यांचं काम आहे, हा आमचा आक्षेप आहे. सोशल मीडियाच्या ह्या सगळ्या काय म्हणता येईल, एक फार चांगलं वाक्य मोदींनी पण स्वतः त्यांच्या मुलाखतीमध्ये वापरलं की एक काळ फरक असा होता की फक्त काही मोजके पत्रकार होते आणि त्यांच्यामुळे सगळं करायचं. आता अँड्रॉइड फोन आल्याच्या नंतर, सोशल मीडिया वाढल्याच्या नंतर ज्या ज्या समजा 80-90 कोटी मोबाईल फोन आहेत, ते 80-90 कोटी पत्रकार आहेत तुम्ही सगळे, तुमच्या सगळ्यांपर्यंत माहिती पोहोचली किंवा तुम्ही माहिती दुसऱ्यांपर्यंत पोहोचू शकता. आता ही जी निवडणूकची आकडेवारी आहे ह्या ॲपवरून तुम्हाला अजून परत संध्याकाळपर्यंत माझा Video जे कोणी आता मी 12 वाजता Video टाकलेला आहे, हा Video तुम्ही जो कोणी संध्याकाळी 5 वाजता किंवा संध्याकाळी 7 वाजता रात्री ऐकता, तुम्ही ह्या ॲपवरती जाऊन पहा, तुम्हाला हा आकडा अजून थोडासा वाढलेला किंवा याच्यामधला बदल दिसेल. याचा अर्थ असा नाही ना की मी आता सांगितलेला आकडा म्हणजे भ्रष्टाचार आहे, ह्या पद्धतीनं ही चालली आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काश्मीरमध्ये सुद्धा आधीच्या पेक्षा अतिशय चांगलं असं मतदान झालेलं आहे. संपूर्ण भारतभर तुम्ही एकूण जर सरासरी काढली तर तुमच्या असं लक्षात येईल की लोकांनी भरभरून मतदान केलेलं आहे. ज्या ठिकाणी मतदान तुम्ही कमी झालं म्हणता ते ठिकाणी आधी कमी झाले, म्हणजे तुम्हाला एक तर या सगळ्या मतदार याद्या ज्या सदोष आहेत त्या शोधाव्या लागतील किंवा एखाद्या ठिकाणी सतत मतदान कमीच का होतं हे शोधत बसावं लागेल. काही ठिकाणी साधारणतः जास्त होतं, म्हणजे ज्या ठिकाणी 70% कमी मतदान होत आहे किंवा आपण सरासरी मोजायचं तर म्हटलं तर 60% कमी, 66 ही आपली मागची सरासरी आहे, त्याच्यापेक्षा जिथं कमी मतदान होतं आहे त्याच्यावरती आपल्याला विशेष लक्ष त्या सगळ्या मतदार याद्या आणि त्या मतदारसंघावरती द्यावं लागेल. आणि ज्या ठिकाणी जास्त मतदान होतं ते कसं काय जास्त होतं हे ह्यांना समजून सांगावं लागेल. म्हणजे तुम्ही एक लक्षात घ्या की ही विशुद्ध पद्धतीनं एक आकडेवारी तुमच्यासमोर येते आहे. या आकडेवारीतून तुम्हाला हे जे काही चित्र आहे ते स्पष्टपणे तुमच्यासमोर दिसतं आहे. आणि तसं असताना सुद्धा आकडेवारीवर विश्वास न ठेवता आम्ही लोकांमध्ये फिरलो, लोकांच्या मनामध्ये भीती आहे, लोक मतदानाला म्हणजे प्रत्यक्ष आकडा सांगतोय की लोकांनी मतदान केलंय आणि हे पत्रकार तथाकथित जाऊन सांगणार की आम्ही लोकांना भेटलो आणि लोकांनी सांगितलं की आमचं नावच नव्हतं. काही प्रमाणात हे खरं असेल, काही जणांचे नावं नव्हती, काही जणांचे पत्ते गाळ होती, त्याच्यातले असंख्य त्रुटी आहेत ते मी मान्य करतो. पण जो आकडा आहे तो आकडा सरासरी इतकाच आकडा आहे. आणि एकूण जर तुम्ही प्रत्यक्ष मतदारांची संख्या विचारली तर मागच्या वर्षीपेक्षा ह्यावेळेस जास्त लोकांनी मतदान केलेलं आहे. हा लोकशाहीचा विजय आहे. 4 जूनला काय निकाल लागायचा तो लागो, पण प्रत्येक टप्प्यामध्ये आपण लोकशाहीचा विजय कसा होत आहे हे मतदारांनी आपण करतो आहोत, हे मतदारांनी सिद्ध केलेलं आहे. भारतीय मतदारांना शतशः धन्यवाद. उरलेल्या 3 टप्प्यामध्ये सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्ही मतदान करा आणि लोकशाही आपली जिवंत ठेवा. इथेच थांबूयात. धन्यवाद.